नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तुम्ही जसं टायटल पाहिलेलंच आहे तर त्यानुसार आज आपण डिस्कशन करणार आहोत म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करावे की स्टॉक मार्केटमध्ये डायरेक्ट इन्व्हेस्ट करावे, त्यानंतर दोन्हीमध्ये काय फरक आहे आणि कशामध्ये इन्व्हेस्ट केलं पाहिजे, कशामध्ये काय बेनिफिट होऊ शकतात, या सगळ्या गोष्टीबद्दल या व्हिडिओ डिस्कशन करणार आहोत. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. पहिल्यांदा चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज आपण पुढे येणाऱ्या दिवसांमध्ये सुद्धा घेऊन येण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, सगळ्यात अगोदर मी डिस्क्लेमर देते. मी Sarika Pawale, मी एक निजम सर्टिफाईड रिसर्च अनालिस्ट आहे, सोबतच मी एक निजम सर्टिफाईड म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर आहे. त्यामुळे या व्हिडिओमध्ये मी नक्कीच या टॉपिकवर चांगली माहिती देऊ शकेल माझ्या एक्सपिरियन्सवरून आणि माझ्या स्टडीवरून. सो हा व्हिडिओ एक स्टडी पर्पज आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या स्टडीमध्ये याचा नक्कीच वापर करा. पण इथे कोणताही बाय सेल रेकमेंडेशन नाही, कारण ऑलवेज कोणत्याही मार्केटमध्ये किंवा ट्रेडिंगमध्ये इन्व्हेस्टमेंट ही कधीही रिस्की असते. सो त्यामुळे नक्कीच हे डिस्क्लेमर लक्षात ठेवा की आपण हा व्हिडिओ एक फक्त एज्युकेशनल पर्पजने बघणार आहोत, शिकणार आहोत आणि याच्यामध्ये जे काही आपण स्टॉकच्या एक्झाम्पल किंवा केस स्टडी घेऊ ते सुद्धा एक स्टडी पर्पज असणार आहे. ठीक आहे, तर सगळ्यात अगोदर बघूयात आपण स्टॉक मार्केट म्हणजे काय, की ज्यामध्ये आपण स्टॉकमध्ये डायरेक्टली बाय सेल करतो, कंपन्यांच्या स्टॉक्समध्ये, कंपन्यांच्या शेअर्समध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करत असतो. समजा आपण रिलायन्सचं एक्झाम्पल घेतलं, रिलायन्समध्ये आपण जर इन्व्हेस्टमेंट केली, रिलायन्स ही एक कंपनी आहे, राईट, ज्याचा स्टॉक आपण शेअर मार्केटमधून डायरेक्टली घेऊ शकतो. पण रिलायन्समध्ये इन्व्हेस्टमेंट का करायची आहे किंवा आपण का करणार, because of की जर आपल्याला वाटत असेल की फ्युचरमध्ये रिलायन्सचा बिझनेस वाढू शकतो, रिलायन्समध्ये चांगली मुवमेंट आपल्याला रिटर्न्स मिळू शकतात, तर आपण त्यामध्ये इन्व्हेस्टमेंटचा विचार करणार. येस, आणि हे एक्झाम्पल आपण ही कन्सेप्ट समजण्यासाठी घेतोय. सो त्याला आपण काय म्हणतो, स्टॉक मार्केटमध्ये डायरेक्टली इन्व्हेस्ट करणं. आणि स्टॉक मार्केटमध्ये डायरेक्ट इन्व्हेस्ट करण्यासाठी आपल्याला मार्केटचा थोडासा स्टडी करणं आवश्यक आहे, बेसिक गोष्टी समजणं की कशा प्रकारे बायसेल करायचं असतं, त्यानंतर चांगला स्टॉक कसा ओळखायचा हे पण आपल्याला शिकावं लागेल. आणि आपण जर एखाद्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट केलं तर त्यानंतर त्याला मॅनेज करणं, पोर्टफोलिओ मॅनेज करणं, या सगळ्या गोष्टी आपल्याला स्वतःला कराव्या लागतात. आणि स्टॉकमध्ये जो काही आपल्याला प्रॉफिट होईल, लॉस होईल, तो आपला स्वतःचा असणार आहे. सो हे झालं नॉर्मल स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट. ठीक आहे, दुसरं असेल म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट. म्युच्युअल फंडमध्ये काय असतं की इथे जे आहे आपण इन्व्हेस्टर असणार आहोत, राईट, आणि आपण एका जे फंड मॅनेजर आहे, जे एक्सपिरियन्स्ड मॅनेजर आहेत, त्यांच्याकडे आपण आपले पैसे म्हणजे इन्व्हेस्टमेंट जी अमाऊंट आहे ती इन्व्हेस्टमेंटसाठी देत असतो. मग फंड मॅनेजर काय करतात, आपले पैसे हे उलट स्टॉक मार्केटमध्येच इन्व्हेस्टमेंट करणार आहेत, परंतु त्यांच्या एक्सपिरियन्सने, त्यांच्या स्टडीनुसार कोणत्या स्टॉकमध्ये किती इन्व्हेस्ट करायचं हे ते स्वतः ठरवते. आपण फक्त आपली अमाऊंट, आपलं कॅपिटल त्यांच्याकडे देत आहोत ऑनलाईन प्रकारे, राईट. म्हणजे आपण म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करणं म्हणजे आपले पैसे फंड मॅनेजरकडे जाणार आहेत आणि ते स्टॉक मार्केटमध्येच इन्व्हेस्ट करणार आहे आणि आपल्याला त्यामधून जे काही रिटर्न्स जनरेट होतील ते देणार आहेत, राईट. स्टॉक मार्केटमध्ये आपण एक कंपनी, दोन कंपनी, चार कंपनी, आपल्या मनावर आहे की आपण कोणत्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट करायचं ते पूर्ण आपल्यावर डिपेंड आहे. पण म्युच्युअल फंडमध्ये मात्र जे एक्सपिरियन्स फंड मॅनेजर असतील ते आपले पैसे वेगवेगळ्या स्टॉकमध्ये, वेगवेगळ्या सेक्टरमधल्या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्ट करत असतात, राईट. सो त्यामुळे इथे काय होतं की इथे आपण वॉच नाही करतोय, आपण फक्त आपलं कॅपिटल दिलंय आणि ते इन्व्हेस्टमेंट करण्याचं काम फंड मॅनेजर करतायत. मग त्याच्यावर वॉच सगळ्या गोष्टी म्हणजे त्याला मॅनेज करण्याचं काम कोण करताय, फंड मॅनेजर करत आहे. आणि त्यामुळे आपल्याला इथे कोणतीही गरज नाहीये, काही बघायची आवश्यकता नाहीये. आपल्याला फक्त कॅपिटल किती इन्व्हेस्ट करायचं म्युच्युअल फंडमध्ये आणि चांगला म्युच्युअल फंड बघून म्हणजे चांगला फंड मॅनेजर बघून आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची आहे, राईट. सो हे झालं म्युच्युअल फंडचा पार्ट. आता दोन्हीमध्ये डिफरन्स काय असतो? दोन्हीमध्ये जर आपण डिफरन्स बघितला तर जर आपण बघितलं म्युच्युअल फंडमध्ये आणि स्टॉक मार्केटमध्ये, तर म्युच्युअल फंडमध्ये स्टॉक मार्केटपेक्षा रिस्क जी आहे ती कमी होईल. रिस्क का कमी होईल? कारण इथे जे आहे ते डायव्हर्सिफाईड असतं आपली इन्व्हेस्टमेंट प्रत्येक वेगवेगळ्या सेक्टरमध्ये, वेगवेगळ्या स्टॉक्समध्ये, त्यामुळे कमी रिस्क होत असते. ठीक आहे. लो कॉस्ट, आपल्याला खूप जास्त प्रकारची कॉस्ट द्यावी लागत नाही. त्यानंतर फंड मॅनेजर ते सगळं मॅनेज करत असतात आणि यामध्ये टॅक्स बेनिफिट सुद्धा मिळतात. जसं काही जे फंड आहेत ते ELSS fund असतात ज्यामध्ये टॅक्स सेव्हिंग आपल्याला पाहायला मिळतं. ठीक आहे, तर हाही बेनिफिट याच्यामध्ये मिळत असतो. सोबत जर आपण स्टॉक मार्केटमध्ये बघाल, हाय रिस्क असेल, कारण आपण एका पर्टिक्युलर एखाद्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट केलं, कंपनीमध्ये इन्व्हेस्ट केलं आणि आपल्या नॉलेजनुसार आपण त्यात इन्व्हेस्ट करणार आहोत. सो त्यामुळे आपण जर इथे इन्व्हेस्ट केलं तर रिस्क थोडीशी हाय होत असते, कारण एका पर्टिक्युलर कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करतोय. त्यानंतर हाय कॉस्ट आपल्याला पे करावी लागत असते, चार्जेस म्हणा या सगळ्या गोष्टी. त्यानंतर इथे फंड मॅनेजर किंवा कोणी मॅनेज करायला नसतं, सगळ्या गोष्टी ह्या आपल्याला स्वतःला मॅनेज करायच्या आहेत, मॅनेज कराव्या लागतात, राईट. आणि इथे टॅक्स बर्डन म्हणजे टॅक्स तर असणार आहे, कॅपिटल गेनवर इथे आपल्याला टॅक्स पूर्णपणे द्यावा लागतो. सो दोन्ही मधला हा फरक आहे. आता सगळ्यात सिम्पल येईल की आपण कोणतं चूज केलं पाहिजे. नॉर्मली ते ऑलमोस्ट आपल्या प्रत्येकावर, वेगवेगळ्या आपल्या होल्डिंग कॅपॅसिटीवर, रिस्क कॅपॅसिटीवर ते डिपेंड असेल. पण म्युच्युअल फंडमध्ये आणि स्टॉक मार्केटमध्ये जर आपण आपल्या व्ह्यूनुसार बघाल तर दोन्हीही बेटर आहे. बट जर समजा तुमचा लॉंग व्ह्यू असेल, लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट तुम्हाला करायची असेल तर म्युच्युअल फंडमध्ये सुद्धा आपल्याला जे इन्व्हेस्टमेंट करू शकतो आपण. आपण जर समजा जॉब करत असाल, बिझनेस करत असाल, आपल्याकडे जास्त वेळ नाहीये मार्केटला बघण्यासाठी, ठीक आहे, किंवा मार्केटला वेळ देण्यासाठी किंवा मार्केट जास्त डीपमध्ये शिकण्यासाठी वेळ नाहीये, तर नक्कीच आपण म्युच्युअल फंडमध्ये जाऊ शकतोय, राईट. पण आपल्याला शेअर मार्केट शिकायचं आहे, गोष्टी समजून घ्यायचं आहे, स्वतःहून ट्रेड करायचंय, स्वतःहून इन्व्हेस्टमेंट करायचंय आणि चांगलं आपल्याला टार्गेट पाहिजे असेल, म्हणजे चांगले रिटर्न्स पाहिजे असतील स्वतःहून, तर मग आपण स्वतः स्टडी करून स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करत असतो. पण कधीही सगळे पैसे स्टॉक मार्केटमध्ये किंवा सगळे पैसे म्युच्युअल फंडमध्ये न टाकता आपण त्याचा रेशो करू शकता, ठीक आहे. सो 30-70 असा रेशो करू शकता. तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायचंय तर 30% स्टॉक मार्केटमध्ये, 70% म्युच्युअल फंडमध्ये, त्यानंतर बाकी ज्या काही तुम्हाला याच्यामध्ये इन्व्हेस्ट करायचंय त्यामध्ये पण तुम्ही करू शकताय. म्युच्युअल फंड मध्ये इन्व्हेस्ट करताना त्यामध्ये सुद्धा आपल्या रिस्क कॅपॅसिटीनुसार फंड असतात, जसं स्मॉल कॅप फंड असतो, स्मॉल कॅप मधला फंड असेल ज्यामध्ये हाय रिटर्न्स मिळतात, हाय रिस्क असते. मिड कॅपचा फंड असतो, राईट. सो त्यानंतर लार्ज कॅप फंड असतो, फ्लेक्सी कॅप म्हणजे तिन्हीचा मिळून मल्टी कॅप फंड असतो. सो यामध्ये डेट फंड असतात. जर तुम्हाला शॉर्ट टर्म मध्ये चांगले रिटर्न्स पाहिजे असतील तर तुम्ही डेट फंडमध्ये, त्यानंतर लिक्विड फंडमध्ये जाऊ शकता. सो या सगळ्यासाठी सुद्धा तुम्हाला थोडंसं नॉलेज याबद्दल घ्यावं लागेल. तुम्हाला जर याच्यावर डिटेल व्हिडिओज पाहिजे असतील तर नक्कीच तुम्ही कमेंट्स करा. एक एक टॉपिकवर आपण व्हिडिओज घेऊन येण्याचा प्रयत्न करूया. त्यासाठी आपल्या चॅनलला सुद्धा तुम्ही कनेक्टेड राहा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि I hope तुम्हाला समजलं असेल की दोन्ही मधला काय फरक आहे आणि आपण आपल्या कॅपॅसिटीनुसार, होल्डिंग कॅपॅसिटीनुसार, रिस्क कॅपॅसिटीनुसार आणि फ्युचर गोलनुसार आपण दोन्हीमध्ये ठरवू शकता की कशामध्ये इन्व्हेस्ट करायचे. तर दोन्हीमधला फरक समजून घेतला. आणि जर तुम्हाला म्युच्युअल फंडमध्ये SIP करायची असेल, इन्व्हेस्टमेंट करायची असेल किंवा स्टॉकमध्ये करायची असेल तर तुम्ही अँजल वनचा वापर करू शकता, ज्यामध्ये आपल्याला म्हणजे नॉर्मली म्युच्युअल फंडसाठी तर चांगलं ॲप आहे ज्यामध्ये आपल्याला बऱ्याच त्याच्यामध्ये फॅसिलिटीज मिळत असतात. तिथे आपण ॲटो पे करू शकतो. जर तुम्हाला अँजल वन बद्दल डिटेल व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही जास्त कमेंट करा, त्यावर आपण डिटेल व्हिडिओ घेऊन येऊया की त्यामध्ये म्युच्युअल फंड कसं करायचं, ॲटो पे कसा करायचा, म्हणजे सेटअप कसं करायचं आहे, तर यावरही आपण डिटेल व्हिडिओ घेऊन येऊयात. नक्की कमेंट करा फक्त. जर जास्त कमेंट आल्या तर त्या व्हिडिओवर आपण, त्या टॉपिकवर आपण लवकर व्हिडिओ घेऊन येऊ. आणि आज आपण संध्याकाळीच या आपल्या लर्निंग टेलिग्राम ग्रुपवर बेस्ट म्युच्युअल फंड शेअर करणार आहोत, ज्याची लिस्ट असेल तर त्यासाठी तुम्ही ग्रुपला जॉईन केला नसाल तर जॉईन करा. लवकरच याच्यावर आपण ते शेअर करूया की कोणते बेस्ट म्युच्युअल फंड्स आहेत, त्यामध्ये आपण बघू शकतोय, स्टडी करू शकतो. सोबतच हा व्हिडिओ स्टडी पर्पज आहे हे पण लक्षात ठेवा. सो I hope तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल, आवडला असेल तर कमेंट करून सांगा. छोटीशी कमेंट नक्की टाका प्रत्येकाने, जेणेकरून आपल्याला अजून असंच मोटिवेशन मिळेल की जे आपण लर्निंग टॉपिक्स घेऊन येऊया. आणि भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.